एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला आव्हान देत केलेल्या बंडाला जवळपास दोन वर्ष होत आहेत. एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं, आमदार गेले, खासदार गेले, एवढंच काय तर राज्यातील पक्ष संघटनेतील पदाधिकारी देखील एकनाथ शिंदेंकडे गेले. त्यानंतर निवडणूक आयोग, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय असं एक एक करत सर्व पातळीवर कायदेशीर लढाई झाली आणि पक्षाचे नाव आणि चिन्हही eknath shinde यांच्या गटाला मिळालं. एकूणच काय तर उद्धव ठाकरेंना दोन हजार एकोणीस मध्ये पवारांसोबत केलेला महाविकास आघाडीचा प्लॅन पुरता महागात पडला. मागच्या दोन वर्षात त्यांच्या हातातून पदही गेलं आणि पक्षही गेला. पण uddhav thackeray मात्र जनता आणि सच्चे शिवसैनिक आपल्यासोबतच असल्याचा दावा करत आले आहेत. आता त्यांचा दावा सिद्ध करण्यासाठी त्यांना निवडणुकांमध्ये विजय मिळवावा लागेल. शिवसेनेतील फुटीनंतर तसंही महाराष्ट्रात ग्रामपंचायत वगळता कोणत्याही निवडणुका झाल्या नाहीत. या ग्रामपंचायत निवडणुकीत उद्धव ठाकरेंचा उबाठा गट सहाव्या क्रमांकावर राहिला होता. तरीही ठाकरेंनी आपला दावा कायम ठेवला. त्यांच्या दाव्यावर आणि त्यांना सहानुभूती मिळेल या शक्यतेवर lok sabha निवडणुकीत महाविकास आघाडीच्या जागा वाटपातही उबाठा गटाला सर्वाधिक एकवीस जागा देण्यात आल्या. आता उबाठा गटाला या एकवीस जागांवर आपली ताकद दाखवावी लागणार आहे. पण त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे या एकवीस पैकी बारा जागांवर ठाकरेंच्या नेतृत्वातील उबाठा गटाची लढत ही शिवसेनेच्या उमेदवारांसोबत असणार आहे. त्यामुळे या बारा जागाच ठरवतील की शिवसैनिक आणि जनता कोणाच्या बाजूने आहे. म्हणून या बारा जागा शिवसेनेसाठी आणि उबाठा गटासाठी प्रतिष्ठेच्या झाल्या आहेत. त्यामुळेच आज आपण अशा बारा lok sabha मतदारसंघाची माहिती घेणार आहोत जे Shivsena नक्की कुणाची हे ठरवणार आहेत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. शिवसेनेची स्थापना आणि एक राजकीय पक्ष म्हणून झालेल्या विस्तारात मुंबईचं मोठं योगदान आहे. शिवसेनेची स्थापनाच मुळात मराठी माणसाच्या हक्कासाठी काम करणारी संघटना म्हणून झाली, खास करून मुंबईतील मराठी माणूस. त्यामुळे शिवसेनेचं मुंबईशी विशेष नातं आहे. त्यामुळे uddhav thackeray आणि एकनाथ शिंदेंना आपणच खरी Shivsena आहोत हे सिद्ध करण्यासाठी मुंबई जिंकावी लागेल. मुंबईतील सहा पैकी तीन जागांवर Shivsena विरुद्ध उबाठा गट असा सामना होणार आहे. हे तीन मतदारसंघ आहेत दक्षिण मुंबई, मुंबई उत्तर पश्चिम आणि मुंबई दक्षिण मध्य lok sabha. यातील दक्षिण मुंबई lok sabha मतदारसंघातून उबाठा गटाचे नेते आणि दक्षिण मुंबई lok sabha मतदारसंघाचे विद्यमान खासदार अरविंद सावंत उमेदवार आहेत. तर त्यांच्या पुढे शिवसेनेच्या नेत्या आणि भायखळा विधानसभा मतदारसंघाच्या आमदार यामिनी जाधव यांचं आव्हान असेल. या मतदारसंघात शिवसेनेबरोबरच भाजपची सुद्धा ताकद आहे. त्यासोबतच मिलिंद देवरा यांच्या Shivsena प्रवेशामुळे पक्षाची ताकद आणखीनच वाढली आहे. याशिवाय अरविंद सावंत यांच्याकडे यावेळी मोदी फॅक्टर नसणार आहे. त्यामुळे अरविंद सावंत आपल्या विजयाची हॅट्रिक करणार की यामिनी जाधव त्यांची हॅट्रिक हुकवणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. त्यानंतर दुसरा lok sabha मतदारसंघ आहे मुंबई दक्षिण मध्य.
या loksabha मतदारसंघातून Shivsena नेते आणि मुंबई दक्षिण मध्यचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. तर त्यांच्यासमोर आव्हान असणार आहे उबाठा गटाच्या अनिल देसाई यांचं. अनिल देसाई पहिल्यांदाच loksabha निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. याआधी त्यांची संपूर्ण कारकीर्द ही राज्यसभेतच राहिली. त्यामुळे अनिल देसाईंपुढे राहुल शेवाळे यांचं तगडं आव्हान असेल. मुंबई दक्षिण मध्य लोकसभेनंतर मुंबई उत्तर पश्चिम loksabha मतदारसंघात सुद्धा Shivsena विरुद्ध उबाठा गट असा सामना होणार आहे. या मतदारसंघातून उबाठा गटाकडून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर त्यांच्यासमोर शिवसेनेच्या रवींद्र वायकर यांचं आव्हान असणार आहे. मुंबई बाहेर शिवसेनेच्या विस्तारात ठाण्याचं मोठं योगदान आहे. मुंबईत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी Shivsena वाढवली तर ठाण्यात धर्मवीर आनंद दिघे यांनी त्यांचाच हात धरून eknath shinde राजकारणात आले आणि त्यांनी ठाण्यात शिवसेनेचं राजकीय वर्चस्व कायम ठेवलं. शिवसेनेतील फुटीनंतर ठाणे आणि कल्याण loksabha मतदारसंघातील शिवसेनेचे पदाधिकारी आणि ठाणे महानगरपालिकेतील नगरसेवकांनी एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिला. ठाण्यातून एकनाथ शिंदेसोबत न आलेले नेते म्हणजे ठाण्याचे विद्यमान खासदार आणि एकनाथ शिंदेंचे राजकारणातील सोबती समजले जाणारे राजन विचारे. eknath shinde यांच्या बंडानंतर ते उबाठा गटासोबत राहिले. शिवसेनेतील बंडानंतर ठाण्याच्या राजकारणात जी काही पोकळी निर्माण झाली ती भरून काढण्याचा मानस राजन विचारेंचा आहे. पण त्यांना ही जागा भरून काढण्यासाठी आधी ठाणे loksabha मतदारसंघात विजय मिळवावा लागेल. ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला आहे. राजन विचारेंच्या विजयात सुद्धा एकनाथ शिंदेंचं मोठं योगदान राहिलंय. पण आता ते उबाठा गटात असल्यामुळे ठाण्यात यंदा शिंदे विरुद्ध विचारे अशी लढत होईल. राजन विचारेंच्या विरोधात शिवसेनेकडून नरेश म्हस्के यांना उमेदवारी देण्यात आली आहे. ठाण्याचे माजी महापौर आणि शिवसेनेचे प्रवक्ते असलेले नरेश म्हस्के हे eknath shinde यांचे समर्थक मानले जातात. त्यामुळे ठाण्यातील ही लढाई सुद्धा महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यानंतर ठाणे जिल्ह्यातीलच कल्याण loksabha मतदारसंघातील लढाई सुद्धा प्रतिष्ठेची असणार आहे. या loksabha मतदारसंघातून eknath shinde यांचे पुत्र आणि कल्याणचे विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे मैदानात आहेत. त्यांचा पराभव करण्यासाठी उबाठा गट इथे तुल्यबळ उमेदवार देईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. या ठिकाणी आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे निवडणूक लढवण्याच्या चर्चा सुरू होत्या. त्यांनीही माध्यमांमध्ये अशा आशयाची वक्तव्य केली होती, पण त्यांचं श्रीकांत शिंदेंना आव्हान देणं बोलण्यापुरतंच मर्यादित राहिलं. कल्याणमधून उबाठा गटाने वैशाली दरेकर यांना उमेदवारी दिली आहे. मात्र उबाठा गटाच्या कल्याणमधील उमेदवार या श्रीकांत शिंदेसमोर आव्हान निर्माण करतील एवढ्या तुल्यबळ नसल्याचा दावा राजकीय विश्लेषक करतात. मुंबई आणि ठाणे जिल्ह्यानंतर शिवसेनेसाठी सर्वात महत्त्वाचा विभाग आहे तो म्हणजे मराठवाडा. छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय, पण दोन हजार एकोणीसच्या loksabha निवडणुकीत तत्कालीन Shivsena नेतृत्वाच्या दुर्लक्षामुळे या मतदारसंघात शिवसेनेला पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. यावेळी छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यमान खासदार इम्तियाज जलील एम I am पक्षाचे उमेदवार आहेत.
तर उबाठा गटाकडून चार टर्म खासदार राहिलेल्या चंद्रकांत खैरेंना उमेदवारी देण्यात आली. तसंच शिवसेनेकडून या मतदारसंघात संदीपान भुमरे हे उमेदवार आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील लढत तिरंगी दिसत असली तरी खरी लढाई ही संदीपान भुमरे विरुद्ध चंद्रकांत खैरे यांच्यातच असणार आहे. छत्रपती संभाजीनगर व्यतिरिक्त मराठवाड्यातील हिंगोली लोकसभा मतदारसंघात सुद्धा Shivsena विरुद्ध उबाठा गट असा सामना होणार आहे. पण सध्या सर्वांचे लक्ष छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघावर आहे. या व्यतिरिक्त बुलढाणा, नाशिक, मावळ, शिर्डी आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील लढाई सुद्धा eknath shinde यांची Shivsena आणि उद्धव ठाकरेंच्या उबाठा गटात असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या लोकसभा मतदारसंघातील कोणत्या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकेल आणि कोणत्या मतदारसंघात उबाठा गट जिंकेल? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.